क्षत्रिय वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बना लो संगठन अपना, मिटा दो आपस के झगड़े, मिटा दो आपस के झगड़े, तभी होगा. सुनो सब वीर राजपूतो बना लो. पढ़ो इतिहास के पन्ने, ढूंढो क्या स्थान था अपना, ढूंढो.
सर, आज काय सांगणार आपण?
सर, आज वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांची जन्मोत्सवानिमित्त आमचं सगळे समाज बांधव एकत्रित इथं जमलेलं होतं. सकाळची वाहन रॅली अतिशय उत्साहानं पार पडलेली आहे आणि संध्याकाळची आमची शोभायात्रा TV centre Sambhaji Maharaj त्या पुतळ्यापासून भव्य शोभायात्रा निघणार आहे. त्याच्यात हत्ती, घोडे, उंट, रथ, आतिषबाजी, लेझिम पथक, बँड सगळंच राहणार आहे. लेडीज वगैरे सगळंच, तलवारबाजी वगैरे होणार आहे. आणि आमच्या समाजाची जी मागणी होती 1992 पासून, ती आज गव्हर्नमेंटनी व महानगरपालिकांनी व सगळे समाज मिळून एकत्र ती पूर्ण होत आलेली आहे, जवळजवळ झालेली आहे. आचारसंहिता आहे म्हणून आशा रोड पुतळा इथं बसलेला नाही, नाही तर पुतळा झालेला आहे. आपण बघता असाल, चबुतरचं काम झालेलं आहे पूर्ण आणि हे सगळ्या समाजाने एकत्र आल्यामुळे झालेलं आहे सगळं. आणि पूर्ण आमचा समाज बांधव एकत्र आहे आणि जे आले परत संध्याकाळी यांनी सर्वांनी यावं अशी त्यांना विनंती करतो.